लय दिवसांनी दिसल्या मग.
देवाला गेलते.
हा का?
हा.
चला आत्या, आता काय होईन घरी देवाला माहित.
आल्या का तोंड घेऊन परत? तुम्हाला हाकलून दिलं ना?
कोणासोबत तू मोठ्या आवाजात बोलला? अरे का तोंडाच्या, तुला इथं कोण ठेवलंय? बॉम्बसर ठेवलंय ना? तुला जर कळलं ना ह्या कोण येत तर तुला कळन. हा, त्या दिवशी तू हाकलून दिलं.
आणि आमच्या अक्का?
हा, हाकलून नाही, तुला माहित नाही अजून विषय काय आहे आणि हे कोण आहे. नुसतं अक्का अक्का करू नको. आता अक्काचा कसा बोका पळतो ना तू बघ.
ए, अरे अक्काला ऐकू आलं ना, अक्काला विवेक कर, तुम्हाला माहित नाही का?
ए ऐक ना, माझ्या डोक्याचं दही करू नको.
हं?
तुला अजून माहितच नाही काय विषय चाललाय, काय आहे, हे कोण आहे, हे क्या चीज आहे. ये अक्का भी अक्का की माँ आहे, अक्का की माँ.
समजलं?
ए, अप.
पांड्या, काय चाललंय बाहेर धिंगाणा?
हा?
कोण आलंय?
अरे कोणतरी आले अक्का, पटकन या बरं तुम्ही.
कोण आलंय?
शांत घ्या बर का.
<laughs> वहिनी, तुम्ही तर देवाला गेल्या होत्या, यो काय अवतार करून आल्या? हा. <laughs>
अक्का देवाला जात्यात, नट्टापट्टा करायला नाही जात. तिकडून अवतार होऊनच येतो. इथं घरात बसून लाली पावडर लिपस्टिक करून पान चगळीत नाही बसायचं. ऐकलं का?
हा वहिनी, तुमची घाण सवय गेलीच नाही अजून आहे ना? पहिल्यापासून तुम्ही माझ्या नट्ट्या फट्ट्यावर जळत आल्यात, कारण तुम्हाला ते येत नाही ना, ते जमायला पाहिजे नट्टा फट्टा बी. ते म्हणतात ना, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहिजे वाकून. अशी सवय तुमची जायची नाही मरूपर्यंत. खोड आहे ना ती खोड जात नसती, मला माहिती आहे. हा.
Bye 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 bye. अक्का बाई, मला वाटलं एवढ्या वर्षात सुधारले असत्यान, तुमच्या ताजूक काडी मात्र फरक नाही. ते म्हणतात ना, चालता बारा आणि फुटका ना गारा.
हे चांगलंय. उलचा चोर कोतवाल को डाटे, चोर ते चोरन वरतून शिरजोर. अगं हा खानदानी तोरा आहे, खानदानी तोरा, मरूपर्यंत जाणार नाही, मरूपर्यंत. हा.
बाया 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 बाय, काय खानदानीच्या गोष्टी करायला लागल्या. काय खानदान? हा, तुमच्या खानदानीला मी सांभाळलं म्हणून भावाचा संसार झाला, नाही तर बसले असते दिंबडी वाजवीत. हा, म्हातारपणी खाल्लं पान आणि थुकता थुकता गेला परान.
या,
गारवाना आत्या, बस झालं, जाऊ द्या ना.
रेशमे, बोलून दे, बोलून दे.
हा.
लय वर्षानुवर्षाची भडास आहे ती, आज ती भडास निघणार म्हणजे निघणारच. वहिनी, तुम्हाला सांगून ठेवते, खानदानाचं नाव काढायचं नाही. हे खानदान होतं ना म्हणून तुम्ही आज इथं आहे, नाहीतर आहे ना तुम्ही कुठं असता, तुमच्या खायचे वांदे असते खायचे, कळलं का? खानदानीपर्यंत जाऊ नका. हा.
तुम्ही मला सांगू नका. 4 दिवस येतात आणि तांभर पाणी पितात, इज्जतीत राहतात. नाही तर बाई घरात तारा तारा आणि लवकर पिशवी भरा.
तर्रा तर्रा आणि पिशवी भरा आणि जबाबदारी आल्यावर सोडून पळा, ही तुमची सवय आहे, आमची नाही, कळलं का?
अक्काबाई, मी जबाबदारी सोडून गेले नाही, मी देवाहून कव चालते. पण तुम्ही इथं डेरा मांडून बसल्या म्हणून मी आले नाही. माझं घर दार, माझी सून, सुख शांती माझ्या घराची मला जपणं हे माझं कर्तव्य आहे, त्यासाठी आले. नाही तर मी तोंड बघितलं नसतं तुमचं.
वहिनी, आता हे तोंड आहे ना तुम्हाला रोज पाहावं लागणार. मी विचार केला होता तुम्ही येताच मी जाणार, पण नाही, आता संधी चालून आली, त्या संधीचा मी बी फायदा घेणार. आता तुम्ही वहिनी म्हणून नंदेची सेवा करायची आणि मी ननंद म्हणून त्या सेवेचा लाभ घ्यायचा, कळलं का? हा, नंदेचा तोरा काय असतो आता मी दाखवते, कळलं ना? हा.
कळलं ना?
आता आता ग बसा, ऐका ना, भांडणं तंडणं करू नका.
हा.
शेवटी आपण एकाच घरातले तर कमून भांडणं करताय? आणि तसं पण काय कमी जास्त झालं ना, मी आहे ना, मंदाबाई आहे काय, तुम्ही चला घरात आणि काय भांडणं करू नका, चला घरात, काय होतं ना ते आपण बघू, चला.
मी पण आहे ना, काय घाबरत?
बाई काय अवघड आहे, चला.
अ भाऊ, हे काय करू राहिले? मला सुधारणा भाऊ, काय चाललंय तुमचं?
ऐक ना, काळ तोंडाचे तसे तुला काय नाही सुधारणार.
हा?
काय तू नुसतं अक्काबाई अक्काबाई करतो ना, आता यांच्या दोघाचं काय पेटणार आहे ना, मांजरीवाणी आणि बोक्यावानी, ते तर आम्हाला काही कळा नाही.
हम्म. तुम्ही नुसतं नाचत राहा थैयांग थैयांग.
मध्ये चल आता तू ग बस आणि मी ग बसते, आता फक्त तमाशे बघू, चल. होय मध्ये लयच वातावरण पेटले बाई, मला तर लय टेन्शन आले, काय होणार आहे आणि काय नाही. हा एकीकडून ना रान बोका आहे आणि एकीकडून काळा बोका आहे, तसंच झालंय.
आता कसं व्हायचं, मला पण टेन्शन आलं. आता तू टेन्शन मध्ये म्हटल्यावर मी पण राहणारच ना ग.
म्हणजे पण तू माझ्यासोबत राहा बाई, मला तर लयच भीती वाटायला लागली. आत्या आली त्याचे सुख आहे एकीकडून, त्याचा आनंद वाटतोय, आणि दुसरीकडून या अक्का आहे त्याचं दुःख.
दुःख लय दुःख, लय दुःख.
हा दोघीच जास्त पेटाव नाही म्हणजे झालं बाय.
नाही तर द्यायचं हे करून इकडं बघ.
हा वय, थिनगी लावून लोकांचे घर पेटत असते, त्याच्यामुळे थिनगी नसती लावायची. हसायलाच तेवढी आहे तू. हा अगं चिया चिया सांड ना येड्या डोक्याचे. अगं ती कपड्याची मशीन जा, कपड्याची मशीन बंद कर पटकेशीन.
ते साखर, अगं ते साखर चहा टाकली का?
कपड्याची अगं सगळं टाकले, जा कपड्याची मशीन बंद कर. अगं ते बटन वर आहे, हिला काय कळायचंय. मला वाटलंच होतं तू दुसरं बटन दाबशील म्हणून तुझ्या माग माग यावं लागलं.
हा येडी मी नाही का, आहे ना.
गरमच आहे चिया, चल आता चिया देऊ दी, म्हणजे कसं चहा प्या त्यांना जरा डोकं तरी त्यांचं गार पडन बाई. लय त्यांचं डोकं उठलंय, त्यांना वाटत असन त्या अक्काबाईला चावू का खाऊ, पण गप्प बसल्या. हा चल चहा पाजू त्यांना.
चहा प्यायला गार होईन का ती म्हातारी?
गबस बाय, माझ्या सासूला काय नको म्हणून लय दिवसातून आले. आत्या चहा प्या. अक्का तुम्हाला आणू काय चहा?
नको मला चहा.
हा विचारावं लागतं आत्या, तशी मी तुमच्या साईडनी आहे, प्या.
रेशमी, लय चहा चहा लय पुढं पुढं करू नको.
हा
किती चहा पाजला ना तिला तरी गोड नाही व्हायची ती.
हा तसं बी आत्या मी तुमच्याकडूनच येते, विचारावं लागतं फक्त, है ना.
अहो मावशी तशी बी ना चहा प्यायची गरज नाही, दिवसभर चबार चबार पान खात राहते, थू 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 खात राहते.
गप ना, इथे तुझ्यावर असा पचका थुकन ना बघ. आता प्या तुम्ही गारवा जरा, चहा पेलं ना जरा डोकं शांत होईल.
हे काय केलं का?
काय
अगं काकवी काकवी,
काकवी म्हणजे?
अगं काकवी केली काकवी, त्याच्यात पाणी टाकलं का नाही नुसतं चहा, ती साखर घोडली.
साखर स्पेशल चहा केलता मावशी.
थोबाड तोंडाचे असं चहा पाहिजे का?
नाही आत्या, कोरा चहा आहे म्हणून मी थोडी साखर आणि थोडी चहापत्ती बरोबर मापट टाकली होती.
वजन कर बरं त्याचं, पाणी किती आणि साखर किती.
बरं जाऊ द्या गारवा.
रश्मी झालं का?
एक काम करा, मी तुम्हाला
ते नंद देखत माझी चव घालू नको.
नाही खालीत मग हळू आलटा ना, मी तुम्हाला जेवण वाढते डायरेक्ट. चल मध्ये. आत्या एक काम करा, मी स्वयंपाक बनवते, गरम गरम भाजी करते, भाकरी टाकलेल्या आहेत, तर आंघोळ करा म्हणजे तुम्हाला फ्रेश वाटन. जा आंघोळ करा. आणि साडी ठेवलेली आहे ती साडी घ्या.
ऐक ना, कडक पाणी केलं का माझे गुडघे तळपाय लय दुखत येत.
हा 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 कडक पाणीचे तुम्हाला इसनून ठेवले पाणी, जावा. आणि साडी घ्या तिथं बेडरूम मधून.
बर
हा मी जाऊन येते दुकानात.
ये पटकन.
हा.
पांड्या पळ.
रोग आला ह्या लाईटीला, लाईट गेली, काय दिसना बी. तशीच आंघोळ करावं लागल.
आत्या, हाय का, झाली का आंघोळ?
केली बाय आंघोळ, लाईट गेलती, काय दिसना बाथरूम मध्ये.
लाईट गेली? रोग आलाय लाईटीला, नुसती लाईट जाती. बघ आता आली परत.
बडबडा घेतलं माड्यावर पाणी घेतल्यावानी.
असं काही नका म्हणून. आता आंघोळ केली, फ्रेश वाटत असन.
नाही बाय रेशमे, मला फ्रेशच वाटा नाही.
कमून बर?
अगं कुबट कुबटच वास येतोय. अगं रेशमे, काय झालं? अगं काय होतंय?
आत्या, संडासचं बाथरूम घासला काय?
अगं थोबाड तोंडाचे, संडास बाथरूम मी कशाला घासीन?
लयच घाण वास यायला लागलाय हार्पिकचा. शिबा.
त्याच्यात कपडे धुतले काय माझे तू?
नाही, मी तर ते कम्फर्ट मध्ये कपडे धुत असते.
वेगळाच कस काय वास येतोय?
काय माहित बाया. शी.
ए, उडी बाबा, लय वास येतोय. हा.
थोबाड तोंडाच्या, हा येत मुंगसावणी तोंड काढितो इथं. उठ तिथं पलीकडं,
उठ.
ए, लय वास येतोय.
उठ ना
उठ मुडदा.
बाया, लईच आंबट जार वास येऊ राहिलाय. आत्या, एक काम करते, ते झेड पावडर मारू का तुमचा आवडतीचा मोगरा शेंट?
रेशमे, मोगरा शेंट मार, नाही तर मी तुला मारीन.
हा हा, मारते ना.
उठ.
आणि जेवायला पण वाढते. कुठं ठेवून देते ना.
कोण होतं बाय? माझं पण डोकंच फिरायला लागले बाई दिवसेंदिवस. अवघड आहे बाई. मीठ टाकलं असेल ना, पण मी लागलं तर आत्या घेते ना. आत्या फार वाळून गेल्या बाई तुम्ही, तुम्हाला खायला भेटत नसन घरचं. आता मी तुम्हाला खाऊन पिऊन ना ताजं तवाना करते बघा. खारी खोबरं वाटून आणते तुमच्यासाठी. खा.
आता एक घास जाईन का? येऊन नाही वय बसलं उर्रोर माझ्या.
ग बसा, जेवून घ्या, इकडे लक्ष द्या.
रेशमी, तुला फुसफुस तर नाही कानात केलं काही?
नाही आत्या, मला काय नाही फुसफुस केलं, आणि केलं तरी तुम्ही आत्या आहेत शेवटी, त्या आत्या सासूच आहेत, मला तर त्यांचं काय माहिती नव्हतं.
अगं तिच्या हातात काडीची पेटी डबड आहे, हिथं काडी लाव तिथं काडी लाव. कशी आहे
कोणी किती काढा लावला ना आत्या, तर माझ्या हातात आहे, मला पेटायचं का नाही.
रेशमी? खाल्लं का अक्काने काही?
बाय आत्या, बघितलं ना कसं मन आहे तुमचं, कसं आहे वरून असं दगडावानी दिसत असते आणि तरी ना एकदम सॉफ्ट कोमल मन आहे तुमचं, कोमल.
जाऊ दे, किती आहे तोंडाळ, पण आपण नाही तसं करायचं. खायचा नाद आहे तिला.
नाही नाही खाल्ले, सकाळी 2 भाकरी आणल्यात.
तशी खायला धमकून हानीत असती तीन तीन भाकरी गरम.
हा ना, हा ना.
माझ्या हातचं तर लय खार वांगण ते आवडत असतं. तसं नाव काढू नको, नाही तर उठ कर उठ कर.
नाही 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 काढायचे. तुमच्या अजून जुन्या गोष्टी ऐकायच्यात मला तुमच्या तोंडातून. अजून जुनं काय होतं तुमचं काय नाही तेव्हा आता कळन सगळं.
ऐक ना, जायचं काय म्हणले?
खाऊन घ्या, जेवण करा. डाळ खा, डाळ खूप छान झाली आहे. आणि हे पण लय भारी झालंय, वांगल बनवलंय मी, भरताचं वांग.
अगं bye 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 bye, sir तोंड माझं भरपळलं ग बाई.
काय आता तिखट मिरची खाल्ली काय?
थोबड तोंडाची खरड गुठ ती डाळ केली. हा
नाही, उलट मी चाकून बघितलं तर फिकी होती. मी तर म्हणले की आत्याबाई मीठ घ्या त्या, तर मी घेऊन येईन मीठ.
बघ बर. हा
बाया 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 आत्या, मिठाचा कारखाना एवढी तर मी नाही टाकली मला.
अगं देव धर्माहून आले मी, नीट नाटक असंच खाऊन गाळी ती का?
नाही हो आत्या, माझ्यावर असा इल्जाम नका टाकू, मी कशाला असं करन. होय, तुम्हाला पटत आहे का?
कधीच होत नाही खारटन गोडन, कस काय व्हायला लागलं रेशमे?
<laughs> जवर मी आहे तवर सुखाची झोप विसरून जायचं आता, विसरून.
आयो, बाबा, आता.
हो नाही अक्का, मी काय केलं? ओ, अक्का, मी काय केलं?
भया, कसला आवाज आलो? हा.
अगं ती अवदसा नुसती भांडे आपटी ती. जरा झोपले तर झोपू द्याय ना मला. हे जे माझ्या संग घडत आहे ना, हटकुनी करीती ती.
हा.
हा, जवळ तिला घराच्या बाहेर मी हाकलीत नाही ना, तर माझ्या जीवाला चैन नाही भेटायची बघ. हा, आता माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
हा ना आत्या, तसंच करू मग.
हा.